त्याचे आज पड झाले साचे तुम्ही सांभाळिले संती भय निरसले खंती. कृतकृत्य झालो इच्छा केली ते पावलो तुम्ही सांभाळिले संती भय निरसले खंती. तुका म्हणे काळ आता करू न शके बळ तुम्ही सांभाळिले संती भय निरसले खंती. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. कलावदन जीवोद्धरार्थावतारम कलांकंक तेजोधिकामोदिवक्त्रम खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. विठ्ठल विठ्ठल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक तडिदी पीतांबरधारी भक्तवांच्या कल्पतरू पांडुरंगाच्या कृपेनं विश्वमाऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय संतद्वयांच्या आशीर्वादानं परमपवित्र अशा गुजरात प्रांतातील या सुरत शहरामध्ये आजची जी सेवा ऐकीव निमित्ताने सर्वांना माहिती आहे, ज्ञात पण वक्त्याचं आद्य कर्तव्य ठरते. अनुषंगानं माझी माय मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताई प्रतिष्ठानद्वारा आयोजित राज्यस्तरीय कीर्तनीय महोत्सव विराट धर्मसभा याच्या अंतर्गत आजची ही सहाव्या दिवसाची सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाटीला आहे. त्या निमित्तानं तुम्हाला सर्वांच्या दर्शनाचा स्वर्णयोग आहे. प्रांत बदल असल्यामुळे लवंग लवकर आली नाही असं मला वाटतं, बाकी काही नाही. महाराष्ट्रातला संप्रदाय फार मोठं अतिक्रमण करून आपण गुजरातमध्ये बऱ्याच वर्षापासून सुरत शहरात हा संप्रदाय प्रवास करतोय, पण अत्यंत दैदिप्यमान असा सोहळा ज्यांच्यामुळे या ठिकाणी होतोय, आमचे बंधू आदरणीय श्री हरिभक्तपरायण प्रशांतजी महाराज यांच्या मार्गदर्शनानं, यांच्या अथक अशा परिश्रमातून हा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. या उत्सवातील आजची ही पाचव्या क्रमांकाची सेवा आहे. सहाव्या होतो वयमानुसार समजून घेत जा. सहाव्या क्रमांकाची सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाटेला आहे. एक एकाहुनी बडीरे अशी सर्वच गुणवान मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण तरी सुद्धा आपण एक छोटासा प्रयत्न करूया. वटवृक्षासारख्या मोठ्या सावलीमध्ये वावरणारे व्यक्तिमत्व आमचे श्री हरिभक्तपरायण आदरणीय संतोषजी महाराज, आदरणीय श्री हरिभक्तपरायण योगेशजी महाराज, चंद्रकांतजी महाराज, दत्ता महाराज, त्याचबरोबर श्रेयस महाराज, अमोल महाराज, दोघी मृदंगाचार्य आमचे कृष्णा महाराज, आमचा दादा यज्ञेश भैया तो नाही आज गेलाय तिकडं बरं का. त्याचबरोबर आमचे माऊली महाराज, आमचे राजूभाऊ राणे, अमोल दादा, इकडनं महाराष्ट्रातील एक ख्यातनाम कीर्तनकार संध्याताई महाराज, आदरणीय मृदंगाचार्य नाव काय बाबा आपलं? श्रेयस महाराज. हा तुम्हीच आहे नाही का, ते बिना चष्म्याचं थोडं कमी दिसतं मला नाही का. विनयकरी बाबा, आदरणीय सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या चरणी दोन हस्तक तिसरं मस्तक लववितो. गोड अशी सिस्टीम आहे. अपेक्षापेक्षा जास्त लोक आहेत, बहुतांशी खानदेशी ऐराणी समजणारे आहेत, दोघी मृदंगाचार्य आहेत, सुंदर असे गंधर्वासारखे गाणारे आहेत, इंद्रासारखे वाजवणारे आहेत. तुम्ही राजा जनकासारखे श्रोते आहात. फक्त तुमच्यात मीच एक कच्चा सापडलोय. मला तुम्ही सहन करून घ्याल. 1.5 तासाची अपेक्षा करतो. 1.5 तास म्हणजे आता वाजले 10:30. मी जास्त वेळ कीर्तन करणार नाही, जास्तीत जास्त 2:30 वाजेपर्यंत आपण बोलूया. असं काय? 11:30ला 5 कमी असताना सोडतो. 12ला सोडलं असतं पण ती लवंग आली असती तर काय येत नाही ती लगेच. ऐका ना, मला प्रचंड त्रास आहे खोकल्याचा. इथं बरीच मंडळी ब्रॉन्कायटिस नावाचा आजार असतो, अतिप्रमाणात खोकला असला ना तो मला झालाय. 1.5 महिन्यापासून सतत खोकला आहे आणि सर्व आजार पुरवडले, सर्वात बेकार आजार खोकल्याचा आहे. खोकला चांगल्या चांगल्याचा खोकला काढतो. पण तरी सुद्धा पुरेपूर सेवा करण्याचा, तुमच्या समोर चांगलं चिंतन मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. अत्यंत गोड उत्सव या ठिकाणी आदरणीय आमचे बंधू प्रशांत महाराजांच्या माध्यमातून चाललाय आणि उद्याची जी सभा होणार आहे ही ऐतिहासिक सभा आहे. विराट म्हणजे भली मोठी, भव्य प्रमाणात आपल्या महाराष्ट्राचं वैभव, साधू समाजात ज्यांचं नाव आहे, राम मंदिराच्या शिलान्यासाचे जे कोषाध्यक्ष आहेत परमश्रद्धेय गोविंददेव गिरीजी महाराज, हो सुरत शहरात येऊन गेलेत आपल्या सभेसाठी आणि उद्या बरोबर ते वेळेवर येणार आहेत. उर्वरित सूचना आमचे महाराज देतीलच. पुनश्च एकदा सर्वांच्या चरणी दोन हस्तक तिसरं मस्तक लववितो. सेवेकरता जो अभंग निवडलाय, अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. याला काही करता आलं तर बघ. हा, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून तुम्हाला आणि मला सांगतात, राजा परमात्म्यानं अनमोल अशा किमतीची काया तुला दिली म्हणजे नरशरीर दिलं, याला मातीमोल करू नको, याचं सोनं करून घे, याला वाया दौडवू नको. याचं सोनं करणं म्हणजे काय? जोपर्यंत या मृत्यूलोकामध्ये या शरीरामध्ये आत्माराम आहे तोपर्यंत परमात्म्याचं चिंतन करणं म्हणजे देहाचं खऱ्या अर्थानं सोनं करून घेणं आहे. मृत्यूलोकात जे सारं दिसतंय डोळ्याने हे मिथ्या आहे. जे बघण्याकरता प्रयत्न करावे लागतात ते सत्य आणि त्याला देव असं म्हणतात. तुकोबाराय एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा बोलतात, चकारात्मक बोलतात. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सारं जग मिथ्या आहे आणि एक देव सत्य आहे. मग त्या देवाच्या प्राप्तीकरता मला प्रयत्न करायचे, काय करावं लागेल? घरादाराचा त्याग करावा लागेल का? अजिबात नाही.
सोडून जावं लागेल सारं काही? बिलकुल नाही. संसारात राहून सुद्धा तुम्हाला परमात्म्याची प्राप्ती करता येऊ शकते, पण त्यासाठी प्रयत्न करणं महत्वाचं आहे. चित्त एकाग्र असणं महत्वाचं आहे. वातावरण कसं असू दे, पण दोन सूचना महत्वाच्या देतो, शक्य झाल्यास पाळा. पहिली सूचना, कोणी कोणाशी बोलायचं नाही. दुसरी सूचना, जागा सोडून कोणी जायचं नाही. बसण्याच्या बाबतीत नो ऑब्जेक्शन, तुम्हाला जसं बसता येईल तसं बसा. तुमच्या पायाला मुंग्या आल्या, माझ्या समोर झटकले तरी चालतील. गुडघे दुखत असतील, लांब पाय करून बसलं तरी चालेल. कंबर दुखत असेल, <coughs> मी काही बोललो नाही अजून, तुम्ही उगाच त्याचा काही गैरअर्थ लावू नका. घरी जाऊन आयडेक्स लावा आणि झोपण्याकरता मुबलक जागा पण आहे, तशी सोय फक्त केली पाहिजे होती. वास्तविक पाहता भलं मोठं पटांगण आहे, महाराजांनी भगीरथ प्रयत्न केला आहे, पण दुर्दैव आहे आपण पाहिजे तेवढी साथ देत नाही. संसार जीवनभर आहे, मग करायचं नाही का? चार वर्णी आश्रम आहेत, ब्रह्मचारी, गृहस्थी, वानप्रस्थी आणि संन्याशी. चारही आश्रम ज्यांनी निर्माण केलेत त्यांना शंकराचार्य म्हणतात. त्यांना विचारा बरं, चारींमध्ये मोठं कोण, श्रेष्ठ कोण? ते म्हणतात धन्य गृहस्थ आश्रम हा. मग कोणता गृहस्थी धन्यतेच्या लायकीचा आहे? दुसऱ्याच्या मुंड्या मोडून संसार करणारा, दरवाजा लावून कपाशीत पाणी मारणारा? नाही नाही नाही. धन्यतेचा लायकीचा कोण? एका जगद्गुरूने प्रश्न उद्भवला आणि दुसऱ्या जगद्गुरूने उत्तर दिलंय, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. असा जो कोणी संसार करतो त्या संसाराला धन्यता दिलेली आहे. मग महाराज <coughs> संसार संसार म्हणजे काय? 2-4 एकर शेती, एक स्लॅबचं घर, माझी बायको, 2 शेंबडे पोरं, झाला संसार. याचं नाव संसार नाही आहे. असा संसार चिड्या मुंग्या सुद्धा करतात. संसार केला सावता महाराजांनी, कांदा मुडा भाजी, अवघी विठाई माझी, मोठ नाडा विहीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी. कारल्यात विठ्ठल, गिरल्यात विठ्ठल, लसणात विठ्ठल, कांद्यात विठ्ठल, विठ्ठल जडीस्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. संसार इतका आदर्श केला की सावता महाराज पंढरीला गेले नाही, पंढरीचा देव सावता महाराजांना भेटण्याकरता आला. असा संसार करावा. चला पुढे, संसार करायचा ज्ञानोबरायांसारखा करा. ज्ञानोबरायांना मुलं 4, ज्ञानी, मुमुक्षु, जिज्ञासू आणि संसारी. माऊलीनं चारींकरता प्रॉपर्टी कमवली. विचारसागर, पंचदशी, ज्ञानेश्वरी, हरिपाठ. मग माऊली म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक, याचं नाव संसार आहे. ज्ञानोबरायांसारखा संसार कोणाला जमला नाही. ज्ञानोबाराय म्हणजे ज्ञानोबाराय.
त्यांची बरोबरी कोणाला करता येऊ शकत नाही. बरं बरोबर. संसार कसा करावा? ज्यांचा अभंग आहे त्या तुकाराम महाराजांना विचारा, काय तुकोबरायांचं जीवन, कसला संसार केला तुकोबरायानं. अहो तुकोबरायांची बायको मेली, तुकाराम महाराज म्हणतात बरे झाले देवा, निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पिढा गेली. अरे बायको मेली तर पिढा गेली, आपली बकरी मेली तरी आपण म्हाडा तोडली. हे दुर्दैव आहे. आम्हाला तुकोबाराय कधी कळतील दादा? तुकोबरायांचा संसार एक आदर्श संसार आहे. तुकोबाराय कळत नाहीत, कीर्तनकारांना कळाले नाही, समाजाला कधी कळतील हो? तुकाराम महाराज कळण्याकरता प्रचंड मोठी वारकरी संप्रदायातली साधना लागेल तेव्हा तुकोबाराय कळतील. तुकोबाराय एवढे सोपे नाहीत. हा, तुकोबाराय कळाले कोणाला? जे सप्ताला वर्गणी देत नाही त्यांना. बरेच लोक म्हणतात तुकाराम महाराज कीर्तनाचे पैसे घेत होते. महाराज आम्ही काही कोणाचं खात नाही, परमात्म्याची इच्छा नाही, सर्व प्रारब्धानं मिळत असतं. तुकोबरायांचं जीवन आदर्श जीवन. तुकोबरायांच्या पत्नीचं नाव जिजाबाई. या महाराष्ट्रावर दोन जिजाबाईंचे उपकार आहेत. याला आवाजच नाही मला असं वाटतंय समोरच्याला, मला रिटर्न पाहिजे तसं आला पाहिजे, मग जोर लावून बोलतो माणूस, नाही आवाज आला तर. बरं का? तुकोबरायांच्या पत्नीचं नाव जिजाबाई. या आपल्या महाराष्ट्रावर दोन जिजाबाईंचे प्रचंड उपकार आहेत. एक शिवाजी महाराजांची आई आणि दोन तुकाराम महाराजांची पत्नी. या दोन जिजाबाई जर जन्माला आल्या नसत्या, मला कीर्तन करता आलं नसतं, तुम्हाला ऐकता आलं नसतं. दोघींचे प्रचंड मोठे उपकार आहेत. या दोघी जिजाबाईंचा आदर्श तुम्ही घेतला पाहिजे माय माऊल्यानो. तुमच्या विरोधात मी बोलत नाही, पण तरी माझी प्रार्थना आहे, तुम्ही मेल्यावर, तुम्ही मरू नये, तुम्ही मेल्यावर तुमच्या 5 पिढ्याने तुमचं नाव घ्यावं असं जर वाटत असेल तर या दोघी जिजाबाईंपैकी एक जिजाबाईचं चरित्र वाचा, तुमचं जीवन आदर्श होईल. या दोघींनी काय केलं माहिती आहे का? त्यांच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा गुण सांगतो माय. या दोघींनी सासरसाठी माहेर सोडलं, म्हणजे नवऱ्यासाठी भाऊ सोडला. ऐकता ना तुम्ही? तुमले भाऊ नाही, माहेरनं कुत्र सुद्धा गोड लागस, भाऊ गोड लागत नाही अशी बहीण अजून जन्माला येवानी बाकी आहे. आता खाते नवऱ्याचं, साडी आणायची नवऱ्याला सांगीन, सोनं घ्यायचं नवऱ्याला सांगीन, किराणा आणायचं नवऱ्याला सांगीन, भाजीपाला नवऱ्याला सांगीन, सप्ताल वर्गणी नवऱ्याला सांगीन, आणि घट्यावर बसले की गाणे भावाचे म्हणते. म्हणजे खाते नवऱ्याचं आणि गाते भावाचं. आता मला ते गाणे काही म्हणता येत नाही, ते गाणे म्हणणारे बाबा लोक बी पेशल आहेत. तो आपल्याकडे तो माल नाही. आणली का रे? धन्यवाद विठाला.
पाणी येते. या दोघी जिजाबाया प्रचंड मोठे उपकार आहेत दोघींचे बरं का. माय माऊल्यानं तुम्हाला माझी प्रार्थना आहे, दोघींच्या जीवनातलं हे भाऊ चांगलाच आहे, भावाबद्दल प्रेमच आहे, भावाबद्दल प्रेम नाही अशी बहीण अजून जन्माला यायची बाकी आहे. प्रत्येक बहिणीला भावाबद्दल प्रचंड प्रेम असतं. सासरापेक्षा माहेरच आवडत असतं, माहेर आवडत नाही अशी बाई नाही. तुम्हाला जर वाटत असेल आपल्या निंबायतमध्ये एखादी बाई लई इमानदार आहे बुवा, तिला फक्त जळगावहून पॅसेंजरनं घरी येऊ द्या, कुलूप सुद्धा उघडत नाही ती, लगेच शेजारच्या बाईला बोलवते, सकुमाय आता आहे हाय देख मन माईनी के हाय मन भाऊनी के चोट्टी कत आणि हातानं चोरी लिगे. तर त्यांना आता काही मंडळीला ही भाषा कळणार नाही, पण इथं असा माल लागतो महाराज बरं का. भाऊ गोड लागत नाही अशी बहीण नाही. अरे भाऊ कसाही असू दे गोड लागतो, भाऊ कसाही असू दे तरी गोड लागतो. आणि खऱ्या अर्थानं सांगू का, बहिणीच्या आशीर्वादावर काही मिळू शकतं महाराज. एक वेळ माणसाला देवाचा आशीर्वाद नाही मिळाला तरी चालतो राजू भाऊ, पण बहीण बाचीचा आशीर्वाद घेतला पाहिजे. बहीण बाचीचा जर आशीर्वाद घेतला ना, एक हातानं सत्ता येते. आता ज्याला कळाल त्याला धन्यवाद, बाकीच्यांना प्रसाद घेऊन जायचा. महाराज जगाच्या पाठीवर लय भाऊ जन्माला आलेत, पण कापुराच्या वाती उजळल्या ज्योती ओवाडी ते भाऊराया रे. हा ओवाडण्याजोगा एकच भाऊ पाहिला माझ्या आयुष्यात, त्या भावाचं नाव आहे माननीय नामदार एकनाथजी शिंदे. असा भाऊ आता जन्माला येणं शक्य नाही महाराज. काय दिलं हो भरभरून. आणि बहिणी पण इमानदार आहेत. बापा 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 बापा, अशा अशा सीटा होत्या डॉक्टर साहेब आमच्याकडं 100% गेल्या जमा होत्या, पण या बहिणीने भावावर इतकं प्रेम केलं, बाप रे बाप, छप्पर फाड के बिलकुल. कसले रिझल्ट कसे लागलेत, हा बहिणीचा आशीर्वाद आहे. मला फक्त एवढा मुद्दा सांगायचा आहे का ना, नाही बाप. <coughs> तुकोबारायांची पत्नी नाव जिजाबाई, प्रचंड प्रेम आपल्या नवऱ्यावर जिजाबाईचं, प्रचंड प्रेम. किती प्रेम! तुकाराम महाराजांना खाऊ घातल्याशिवाय जिजाबाई अन्नाचा घास सेवन करीत नव्हती. हा इतकं प्रेम. जिजाबाईनं भाकरी टाकाव्यात, भाकरी टोपलीत ठेवाव्यात, टोपली डोक्यावर ठेवावी, भांडाऱ्या डोंगरावर जावं, नाही तुकोबाराय परत यावं. गोराड्या डोंगरावर जावं, नाही तुकोबाराय परत यावं. भामचंद्र डोंगरावर जावं, नाही तुकोबाराय संध्याकाळ व्हावी. तुकोबारायांना संध्याकाळी देहू गावात आल्यावर जिजाबाईंना हात जोडावे, धनी अहो कोणत्या डोंगरावर जाता सांगून जात जा, माझी पायपीट होते, मला त्रास होतो, पोटात अन्नाचा कण नाही माझ्या.
तुकाबाराय सांगतात, आवले कशाला विचारतीस ग, सोपा पर्याय. देहू गावाच्या बाहेर आली की 3 वाटा लागतात तिघी डोंगरांकडे जाण्याच्या. ज्या डोंगराच्या दिशेनं आली पुरचंडीभर माती उचलायची आणि कानाला लावायची. मुठभर माती कानाला लावली की मातीतून आवाज जर विठ्ठल विठ्ठल आला त्या डोंगरावर यायचं, मी तुझी वाट बघेल. जिजाबाईला खरं नाही वाचलं. जिजाबाई दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठल्या, स्नान संध्या वगैरे झाली, जिजाबाईनं भाकरी थापल्या, टोपलीमध्ये तिघी भाकरी ठेवल्यात, टोपली आपल्या डोक्यावर ठेवली. देहू गावाच्या बाहेर जिजाबाई आल्यात आणि भांडाऱ्याच्या दिशेनं जिजाबाई 10 पावलं चालल्या. पुरचंडीभर माती उचलली आणि कानाला लावली. अरे मातीतनं आवाज आला विठ्ठल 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 विठ्ठल. जिजाबाईचं अंतःकरण गदगद झालं. जिजाबाई म्हणते, वा धन्य झालं माझं जीवन, माझ्या नवऱ्याची भक्ती पराकाष्ठेला पोहोचली. कोणाचं तोंड विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही, माझ्या धन्याची पायधूळ विठ्ठल विठ्ठल म्हणते. काय माझ्या आईनं सूर्यनारायण आचला असेल की असा पती माझ्या पदरी बांधला की काय त्याची भक्ती, पायाची पायधूळ विठ्ठल विठ्ठल म्हणते. धन्य झालं माझं जीवन, मी केलेले कष्ट सार्थकी लागले. जिजाबाईला आनंद झाला आणि आनंदाच्या भरात जिजाबाई भांडारा डोंगर चढते. वरनं ऊन तपतंय, खालून जमीन तपते. चालता चालता पायात वावना नव्हत्या, वावना म्हणजे चप्पल, पायात वावना नव्हत्या. चालता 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 जिजाबाईच्या पायामध्ये काटा रुतला. काटा रुतल्याबरोबर रक्ताची चिरकांडी निघाली. आई ग म्हटली आणि जिजाबाई खाली बसली. जिजाबाईच्या डोळ्यातनं पाणी येऊ लागलं. अरे काटा जिजाबाईला रुतला पण घाम पंढरपूरच्या देवाला फुटला. पटकन विटीहून खाली उडी घातली, खांद्यावर घोंगडं टाकलं, हातात काठी घेतली, छोट्याशा गुराख्याचं गाई चारणाऱ्या पोराचं रूप घेतलं आणि छोटेसे भगवान जिजाबाई पुढे हात जोडून उभे. आई साहेब काय झालं? जिजाबाई सांगते, त्या पंढरीच्या काळ्यानं माझ्या नवऱ्याला वेड केलं. कोणाला सांगते? या त्याला सांगते. काय? त्या पंढरीच्या काळ्यानं माझ्या नवऱ्याला वेड केलं. म्हणजे मग त्याची भाकरी घेऊन चालली, पायाला काटा रुतला. देव म्हणे, आई मी काढू का तुमच्या पायातला काटा? जिजाबाई म्हणे, तू एवढूस लेकरू काय काटा काढशील? देव म्हणे, बाई तुला इथलं बी समजत नाही, मी चांगला चांगला काटा उपाडी देणार, हा काटा मला कुठंच लागत नाही. अरे जगाच्या मालकानं, विश्वाच्या बापानं, पंढरीच्या पाटलानं तुकोबारायांच्या बायकोला काटा मुडला तर पंढरीहून यावं आणि दातानं काटा बाहेर काढावा, ही तुकाराम महाराजांच्या संसारातली श्रीमंती आहे. पटत असेल तर करा असा संसार. जसाच्या तसा वृत्तांत जिजाबाईनं तुकाराम महाराजांना सांगितला. तुकाराम महाराज म्हणतात, आवले वा, योगी यांच्या ध्यानी ध्याताना तुळसी तो तू आम्हापासी. कोणाच्या स्वप्नात न जाणारा भगवान माझ्या घरातल्या सर्वसामान्य माणसाची सेवा करतो. माझी भक्ती पराकाष्ठेला पोहोचली, माझं जीवन धन्य झालं, नवे नवे या मृत्यू लोकात येण्याचं सार्थक झालं. अभंगाच्या प्रथम चरणात
जन्मालो
वा, अरे वाजवा. मी तर असं ऐकलं गुजरातमध्ये चांगलं म्हटलं की लोक नोटा फेकतात म्हणे, हे टाळ्या वाजविनात. असं नाही ना, इतकं गोड म्हटलं की वाजवले पाहिजे. कसं वाजवणारे लोक आहे. गायनाची किंमत तुम्हाला काय कळेल? मला विचारा, मला म्हणजे स्वरात रामकृष्णारी येत नाही. माई बाप गोड गोड. आमचा कृष्णा जितकं गोड दिसतो ना तितका गोड वाजवतो. इकडचं मालवण पण तसंच होतं, पण आज बदललं. ऐका ना, तुकाराम महाराज म्हणतात माझ्या जन्माचं सार्थक झालं.